अ, मागील तीन दिवसांपासून एक विशेष ड्राईव्ह आपण राबवला होता. अपघात अ, वरती नियंत्रण करणे हा यामागचा प्रमुख उद्देश होता, ज्यामध्ये मद्यप्राशन करून वाहन चालवणे, ट्रिपल सीट वाहन चालवणे आणि त्याचबरोबर रॅश ड्रायव्हिंग असेल किंवा बुलेटचे कर्णकर्कश सायलेन्सर त्याला लावून जे गाड्या चालवतात, अशा ज्या व्यक्ती आहेत यांच्यावरती कारवाई. यामध्ये मद्यप्राशन करून वाहन चालवण्यावरती चारशे सहा टोटल कारवाई आम्ही केलेली आहेत, ज्यांच्यावरती कोर्टामध्ये खटले आता दाखल झालेले आहेत आणि त्यांनी ते कोर्टामध्ये दहा हजार रुपयाचा फाईन जाऊन पे करायचा आहे. ट्रिपल सीटच्या तीनशे चौऱ्याहत्तर कारवाई आपण केलेल्या आहेत आणि जे कर्णकर्कश सायलेन्सर ज्यांनी लावून जे बुलेट घेऊन फिरत आहेत रस्त्यावरती, अशा चोवीस लोकांवरती कारवाई केलेली आहे. नागरिकांनी या भ्रमामध्ये कधीच राहू नये की ही फक्त इयर एंडची मोहीम आहे. नवीन वर्षामध्ये ही मोहीम निरंतर सुरू राहणार आहे. सर्वांनी दक्षता घ्यायची आहे आणि कोणीही असं समजू नये की ही कारवाई आता नंतर होणार नाही. आपण अपघाताला आळा घालण्याकरता हा ड्राईव्ह घेत आहोत आणि निष्पाप नागरिकांचे बळी जाणार नाहीत, हीच आमची यामागची भावना आहे. धन्यवाद.